नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी चिंची चेटकी आपण सगळ्यांना आवाहन करते की दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं अमूल्य मत नोंदवा आणि लोकशाहीचा उत्सव साजरा करा. सहभागी व्हा या उत्सवामध्ये. मी मतदान करणार आहे, आपण पण या नक्की मतदान करायला. चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया. किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.
नमस्कार, मी श्रद्धा हंडे आपल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करते की येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या सगळ्यांना सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क आपल्याला बजावायचा आहे. चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया. Vote for India, vote for rights. मी मतदान करणार आहे, तुम्हीही मतदान करा.